डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. पलूस नगराध्यक्षपद खुल्या महिलेसाठी राखीव, राजकारणाचे समीकरण बदलले, महिलाराज निश्चित. पलूस नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी नगराध्यक्षपद खुल्या महिला प्रवर्गासाठी राखीव झाल्याने शहराच्या राजकारणात मोठे उलटफेर झाले आहेत. यामुळे गेल्या 3-4 वर्षापासून तयारी करणाऱ्या काँग्रेसचे गणपतराव पुदाले, वैभवराव पुदाले, सुहास पुदाले, विक्रम पाटील, भाजपचे सर्जेराव नलवडे आणि राष्ट्रवादीचे अजित पवार गट निलेश येसुगडे यासारख्या पुरुष इच्छुकांच्या आशेवर पाणी फिरलं आहे. पालिकेत 11 महिला आणि 10 नगरसेवक प्लस 1 नगराध्यक्ष असणार असल्याने महिलाराज निश्चित झाला आहे. या आरक्षणामुळे सर्वच पक्षांना आता सक्षम महिला नेतृत्वाला संधी द्यावी लागणार आहे. भाजपमध्ये शरद लाड यांच्या प्रवेशामुळे ताकद वाढली असली तरी पृथ्वीराज देशमुख आणि संग्रामसिंह देशमुख यांच्या गटातील मतभेद चर्चेत आहेत. काँग्रेससाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची आहे. बापूसाहेब येसुगडे यांच्या गटाचा राष्ट्रवादीत समावेश झाल्याने निलेश येसुगडे गटाला बळ मिळालं असून राष्ट्रवादी भाजप युतीची शक्यता वर्तवली जात आहे. नगराध्यक्ष पदासाठी अनेक राजकीय घराण्यातील महिलांची नावे चर्चेत आली आहेत. यामध्ये राष्ट्रवादीकडून बापूसाहेब येसुगडे यांच्या पत्नी श्रीमती ज्योत्स्ना येसुगडे प्रबळ दावेदार आहेत. भाजपकडून उज्ज्वला येसुगडे, संजय येसुगडे यांच्या पत्नी, सर्जेराव नलवडे यांच्या पत्नी छाया नलवडे आणि रामानंद पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांची नावे अग्रक्रमाने आहेत. काँग्रेस माजी सभापती रेखा भोरे, माजी जिल्हा परिषद सदस्या निशा विक्रम पाटील आणि संजीवनी सुहास पुदाले यांच्या नावाची चर्चा आहे. तर उद्धव ठाकरे गटाकडून विनायक गोंदिल यांच्या पत्नी ॲडव्होकेट मयुरी गोंदिल दावेदार असू शकतात. बुधवार दिनांक 8 रोजी प्रभागनिहाय आरक्षण सोडत निघाल्यानंतर निवडणुकीचे चित्र अधिक स्पष्ट होईल.
मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली.
बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवा.